सतीश पांडुरंग ढाकणे, कोरेगाव ग्रामस्थ. आमचे चुलत बंधू महेश सूर्यभान ढाकणे यांच्या शेतामध्ये रात्रीच्या सुमाराला एक अ, कालवड गाभण जातीचे पहाटेच्या सुमारास त्या कालवडीवरती बिबट्या किंवा वाघ या सदृश्य प्राण्याने हल्ला करून ते कालवड पूर्णतः जागीच मारलेलं होतं व कोट्यातून ओढून एक शंभर फूट अंतरावर डोंगरावर चारशे ते पाचशे फूट उंचीच्या अंतरावर वरी नेऊन पूर्ण डोंगरावरती बालीलाही रक्त साप अं, सांडलेलं होतं. त्या रक्ताच्या दिशेने वरी आलो तर डोंगरावर सफई भागावरती कालवड पडलेलं होतं. तरी अतिशय गरीब व अतिशय दररोज रोजंदारी करणाऱ्या या कुटुंबातील या कुटुंबाचं माझ्या भरपूर असं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित या कुटुंबास व या शेतकरी बांधवास मदत मिळावी ही शासनाला सर्व ग्रामस्थातर्फे मी विनंती करत आहे. धन्यवाद.